पवार साहेब इथं शिरूरला सभेला आले, त्यांनी काही वक्तव्य केले, पण मी असं कधीच म्हणत नाही. मी आमदार या नात्यानं खूप समाधानी. एक आमदार काय करू शकतो हे मी दाखवलं. रेशनिंगचं बायोमेट्रिक आपण करून दाखवलं महाराष्ट्रात. आरोची संकल्पना महाराष्ट्रात आपण पहिल्यांदा आणली. ए बीडीओ म्हणजे असिस्टंट बीडीओची पोस्ट तयार करायला आपण सरकारला भाग पडलं, किंवा धरणातला तळ्यातला गाळ काढायची रॉयल्टी रद्द करायला आपण भाग पार पडलो. असं अनेक वैशिष्ट्यपूर्ण कामं केली. या ठिकाणी एक गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना होती, त्याची व्याख्या ठरली होती की त्याच्या व्याख्येमध्ये आई वडील बहीण भाऊ अशा पद्धतीची व्याख्या होती. त्याच्यात सून हा शब्द नव्हता. मी गेले 5 वर्ष त्यासाठी भांडलो आणि नुकतं त्याला सून हा शब्द सरकारला ऍड करायला लावला. आता सुनाला पण त्यातला बेनिफिट मिळणार. अशा पद्धतीनं एक आमदार या नात्यानं आपण चांगलं काम करू शकतो. त्याला मंत्री झालं पाहिजे असं काही नाही. शेवटी ह्या सगळ्या काही गोष्टी आदरणीय पवार साहेब ठरवतात, ते ठरवतील ते योग्य राहील. मी एवढंच सांगू शकतो की महाविकास आघाडी आमची, त्या महाविकास आघाडीने पवार साहेबांनी कोणाला पण तिकीट देऊ द्या, मी त्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं काम करेल. मग ते महाविकास आघाडी उद्धव साहेबांच्या उमेदवाराला असेल, ती महाविकास आघाडी राहुल गांधींच्या उमेदवाराला असेल, किंवा पवार साहेब मला उमेदवारी देत असतील तर मी निवडणूक लढवणार, एवढंच सांगू शकतो. त्यामुळं माझ्या मनामध्ये कसलंही किंतु परंतु अजिबात नाही. मी मोकळ्या मनानं पवार साहेबांवर राहिलो की मी कॉलेज जीवनापासून शरदराव पवारांना मानणारा कार्यकर्ता आहे. त्यांच्याबद्दलचं अंतर आत्म्यातलं प्रेम माझं आहे, त्यामुळे मी त्यांच्यासोबत राहिलो. कारण या तालुक्याला चासकमानसारखं वरदान पवार साहेबांच्यामुळे मिळालं. 44,000 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आज चासकमानद्वारे येते. त्यामुळे आपल्या तालुक्यामध्ये सुमारे 30 लाख मेट्रिक टन ऊस उभा आहे. त्यामुळं एक मोठा प्रकल्प साहेबांच्यामुळं आज आपल्या तालुक्याला वरदानही ठरला. तसंच MIDC सारखा विषय असेल किंवा शिरूर शहरामधले जवळपास 18 एकरापेक्षा जास्त जमीन कैलासवासी बापूसाहेब थिटे यांच्या महाविद्यालयाला दिली, तिचा उपयोगी क्रीडांगण म्हणून किंवा शैक्षणिक संस्था म्हणून आमच्या शिरूरवासियांना त्याचा उपयोग निश्चितपणे होत आहे.
नुकतीच एक दुपारी एका चॅनल बातमी आली की अजितदादा शिरूर ह्याच्यातून लढण्याचे इच्छुक आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
आता मी ती बातमी काय ऐकली नाही, पाहिली नाही. मी एवढं सांगतो, पवार साहेब आमचा आत्मा आहे. पवार साहेबांच्या शब्दाच्या बाहेर आम्ही नाही. पवार साहेब सगळं आमचं दैवत आहे, ते ठरवतात काय करायचं. त्यामुळं समोर कोण उभं आहे काय त्याचं आम्हाला काय आज घेणं नाही देणं नाही. आम्ही आमच्या पद्धतीनं तुतारी वाजवणारा माणूस एवढंच आमच्या डोळ्यात.
शिक्रापूर नाहोरा रस्ता आहे, त्याला 267 कोटी 97 लाख रुपयाची तरतूद आहे आणि वाघोली राहू पारगाव रस्त्याला 409 कोटीची तरतूद आहे. शिरूरला आपण 5 मजली कोर्टाची नवीन इमारत त्या ठिकाणी होत आहे, तिचे कॉस्टिंग 66 कोटी रुपये आहे. आणि आपलं चासकमानचं जे कॅनल आहे त्याचं काम रोजगार हमी योजनेतनं झालेलं आहे, त्यामुळं 40%पेक्षा जास्त कॅनल गळतोय, कारण मातीचे भरावे आणि म्हणून त्यासाठी आपण सुप्रमा म्हणजे सुधारित प्रशासकीय मान्यता मंजूर करून घेतली शासनाकडे, ती 1956 कोटी रुपयाची आहे. त्याचे पण आता टेंडर चालू आहे, ते टेंडर ओपन झाले तर लवकरात लवकर काम सुरू होईल. आजच्या तारखेला तुम्ही विचारलं तर जवळपास 2.75 कोटी रुपयाची भूमिपूजन आजच्या तारखेला आजच्या दिवशी घेतली. मग परवा तेरवा 2-4 दिवसापूर्वी अजून ती मोठी रक्कम आहे. आपण नुकतंच शिरूर शहरामध्ये आपल्याला माहिती की शिरूर हे सेंट्रल आहे. नगरवरनं येता जाता, संगमनेरवरनं येता जाता, शिर्डी असेल, जामखेड असेल, बऱ्याचशा भागाला जोडणारा शिरूर रस्ता आहे. म्हणून तिथं आपल्याला रेस्ट हाऊस कमी पडत होतं, म्हणून आपण ते रेस्ट हाऊस मंजूर करून घेतलं जादाचं, त्यालाही कोट्यवधी रुपयाचा निधी आपण मिळवला. शिवाय PWDचं ऑफिस फार आपलं जुनं झालं आहे, त्यालाही कोट्यवधी रुपयाचा निधी आपण मंजूर केलेला आहे. त्या दोन्हींच्या कामाची भूमिपूजन लवकरच आपण त्या ठिकाणी करत आहोत.
बापू, या ज्या काही युती सरकारने ज्या लोकप्रिय काही घोषणा किंवा योजना सुरू केल्या त्याचा काही विकास कामांवर परिणाम होतो का?
निश्चितपणे विकास कामावर त्याचा परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही. कारण अचानकपणे ठरवल्यानंतर योजना आणायची होती तर तुम्ही हे 2 वर्षापूर्वीच आणायला काय होते, तर त्याचा निश्चितपणे नियोजन. उदाहरणार्थ की ज्या लोकांनी कर्ज वेळेत फेडल्यात त्या लोकांना 50,000 रुपयाचं अनुदान देण्याचं सरकारने विधानसभेत जाहीर केलं होतं. त्यातल्या असंख्य शेतकऱ्यांना अजून ते 50,000 रुपयाचं अनुदान मिळालेलं नाही. आज आपण पाहतो की आरोग्य खात्यात काही ड्रायव्हर आहे, मला परवा भेटले बरेचसे, ते ड्रायव्हर हे रोजंदारीवर आहे, पण त्यांचेही पगार कोट्यावधी रुपयाचे अजून तरी झालेले नाही. ते मला सांगत होते की 6 महिन्यापेक्षा जास्त काळ लोटलाय, अजून आम्हाला पगार नाही.